मोटारसायकल इथे पार्क का केली असे म्हणून कुरापत काढून एका टोळक्याने तरुणास तीक्ष्ण हत्याराने वार करून त्याच्यावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना एका हॉटेलच्या आवारात घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी जॉन्सन सुनील मेढे वय तीस वर्ष, राहणार मिशन बंगला, एरुसेलमन नगर, शरणपूर याने बडदेनगर येथे भामरे मिसळ जवळील कॅफे विथ अक्की अँड मोअर या हॉटेलच्या आवारात मोटारसायकल पार्क केली होती. या कारणावरून कुरापत काढून आरोपी हकीम सय्यद, अल्ताफ सय्यद आणि त्याच्या इतर साथीदारांनी फिर्यादीला शिवीगाळ आणि दमदाटी केली. अल्ताफ सय्यद याने लाकडी दांडक्याने मारहाण केली, तर इतर साथीदारांनी तीक्ष्ण धारदार हत्याराने फिर्यादीवर जीवघेणा हल्ला करून कपाळावर वार केला. तसेच हॉटेलमध्ये काम करणाऱ्या इतर लोकांनीही लाथा बुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात टोळक्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बागुल हे करत आहे.
अ, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव एल एस जॉन्सन मेढे. काल माझ्या मोठ्या भायाचा ॲक्सिडेंट हा त- सिडकोमध्ये भांबरे मिसळच्या इथं झाला होता. आमची गाडी तिथे ठेवलेली होती. सकाळी माझे मिस्टर ती गाडी आणण्यासाठी गेले. तिथल्या त्या बेकरीवाल्याने माझ्या मिस्टरांशी त्यांच्याशी ग- खूप क्रूरतेने बोलला आणि त्यानंतर माझ्या नवऱ्याला खूप त्यांनी असं म ते स्वतःला त्यांना मारतील असे कृत्य केले आणि त्यानंतर माझ्या मिस्टरांना खूप वाईट प्रकारचं त्यांनी मारलेलं आहे.
कशाने मारलंय नेमकं?
दांड्यानी दांड्यानी आणि रॉड त्यांच्या डोक्यात मारलेला आहे. त्यांना खूप डीपमध्ये त्यांना हे अ, जखम झालेली आहे. तर पाच आमच्याकडे त्याचा फोटो पण आहे.
अ, कुठले काय अ, काय नाव आहे त्यांचं?
त्यांचं नाव तर मला सांगता नाही येणार, पण तिथं जी बेकरी आहे, अल्ताफ अल्ताफ शेख म्हणून त्या व्यक्ती, सय्यद म्हणून त्या व्यक्तीचं नाव आहे.
नाशिक नाशिक पोलीस आयुक्तांना काय आपण आव्हान करणार या माध्यमातून?
मी नाशिक पोलीस आयुक्तांना एवढीच, ही खूप गुन्हेगारी वाढली आहे, याच्यात चांगल्या चांगल्या व्यक्तींना हे हे त्रास सहन करावा लागत आहे, तर ह्याची त्यांनी खूप लवकरात लवकर दखल घ्यावी अशी माझी इच्छा आहे.
समोर गाडी लावली होती, तर सकाळी मी रात्री ॲक्सिडेंट झाला भावाचा म्हणून तिथं सी सी कॅमेऱ्यामध्ये गाडी लावली दुकानासमोर. तर मी सकाळी छोटा हत्ती घेऊन दोन पोरं घेऊन गेलो बुवा गाडी घेऊन ला का जाऊ घेऊन. तर ज्याच्या दुकानासमोर गाडी लावली त्या बेकरीवाल्याच्या दुकानासमोर, त्याचं दुकान बेकरी खोललेली होती, तर तो डायरेक्ट आई बहिणीहून शिव्या द्यायला लागला. तो भैया माणूस, तो बेंचो तुम्हारी माँ का भोसड़ा, तुम्हारे बाप की जगह है क्या, इधर गाडी बिडी लगाई. तो मैंने उसको सिर्फ फक्त मी एवढंच त्याला बोललो की साहेब, कोणाच्या बापाची जागा नाही, ॲक्सिडेंट झाला म्हणून गाडी लावली, पोरांना आम्ही दवाखान्यात नेलं होतं म्हणून आली, आता तो घेऊन चाललो.
तर बेकरीमधून डायरेक्ट सात आठ जण, त्याचा पोरगा वगैरे निघून रॉड घेऊन डायरेक्ट माझ्यावरती चालू झाले. एवढे बेकार मारलं मला तर तुम्हाला सांगतो, माझ्या जोडीला ते दोन जण होते, एकाचा हात फ्रॅक्चर केला, एक जण पळून गेला तिथून, म्हणून ते वाचलं.
पोलीस या ठिकाणी आले होते का आता?
अजून नाही आलेले, एक बी पोलीस नाही आला नाही. मी तिथून निघालो, मी अंबड पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केलेली आहे. तर अंबड पोलीस स्टेशनहून मी इथे येऊन ॲडमिट झालो.
किती टाके पडलेले?
अजून टाके तर टाकलेले नाही त्यांनी.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.